कोल्हे त्यावेळेस फिरत असताना
नमस्कार, पुणे परिसर या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारात तरुणाईची गर्दी, आळंदी म्हातोबा येथे तुफान गर्दी.
नंतर पाच वर्षामध्ये अमोल कोल्हे फक्त सर्वसामान्य लोकांना टीव्ही मध्येच पाहायला मिळाले, इतर इतर ठिकाणी कुठेही पाहायला मिळाले नाही. त्यांनी अक्षरशः मतदारसंघ आपल्या ठिकाणी वाऱ्यावरती सोडला. आणि संसदेत सुद्धा ज्यावेळेस मोदी साहेबांनी तीनशे सत्तर कलम रद्द करायचा असेल किंवा इतर देश देशासाठी ठोस निर्णय घेतले असेल, प्रत्येक निर्णयाच्या विरोधात जे खासदार उभे राहिले त्यामध्ये अमोल कोल्हे सुद्धा होते, याची या ठिकाणी सगळ्यांनी नोंद घ्यायची. आता जवळजवळ आपण पाहतोय सगळीकडे की नाराजी आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळते. साहजिकच एक संघटना तीन एकत्र आल्यावरती नाराजी पाहायला मिळतेच, पण मला आपल्या तरी मतदारसंघात तसं काही चित्र जास्त प्रमाणात पाहायला मिळालं नाही. त्यामुळे सर्वांनी एक संघाने या ठिकाणी दादांचं काम करतील त्यात काही वाद नाहीये. आणि दादांना त्या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, आता ही निवडणूक आहे ना ग्राउंड लेवलला गेलेली, ग्रामपंचायत लेवलला गेलेली. आम्ही तुमचा प्रचार प्रत्येक उंबऱ्यावरती प्रत्येक दारात जाऊन करणार आहे आणि तुम्हाला भरघोस मतांनी कुंजीरवाडीतून लीड देणार आहे. या ठिकाणी उपस्थित सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. आणि ही निवडणूक आता दादा अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी दादा राहिलेले नाही, अमोल कोल्हे विरुद्ध शिरूर लोकसभा येणाऱ्या सर्वसामान्य जनता विरुद्ध अमोल कोल्हे अशी झालेली आहे. त्यामुळे जवळजवळ तुम्ही तीन लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून येताल हा मला विश्वास आहे. एवढंच बोलून वेळ कमी असल्यामुळे कुंजीरवाडी ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला या ठिकाणी लीड देणार असा शब्द देतो आणि दोन मिनिटं माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढच्या पिढीचं भवितव्य, जगाच्या बाजारात आपल्या भारताची काय किंमत राहणार आहे हे ठरवणं. आज तुम्ही तुलनात्मकदृष्ट्या जर पाहिले तर आपल्या बाजूचे देश पहा, एक एक देश ढासळत चाललाय, कोसळत चाललाय. तुम्ही श्रीलंकेचं उदाहरण घ्या, पाकिस्तानचं उदाहरण घ्या, बांगलादेशचं उदाहरण घ्या. या सगळ्या देशांमध्ये चांगलं नेतृत्व नसल्यामुळं देश कुठं अगदी धमघाईत गेले. काही देशांनी दिवाळखोरी जाहीर केली, उदाहरणार्थ श्रीलंका. पण आपल्या देशावर गेल्या दहा वर्ष पंतप्रधान म्हणून काम करणारे आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या एक भक्कम नेतृत्वामुळे देशातच नाही तर देशाच्या बाहेर भारताची किंमत गेल्या दहा वर्षात वाढली, जी.